क्रिस्पी आली आहे.
आणि केव्हाही धाब्यावरती येण्यासाठी जर भिवंडीला तुम्ही येत असाल तर राजधानी धाब्यावर यावं, तिथे खूप चांगले फ्रुट्स भेटतात.
फ्रुट्स.
सगळे हावऱ्यासारखे झाले. आणि हा राजेश बघू शकता, हावऱ्या.
वेटरला पण त्याने सर्व करायला दिलं.
वेटर सर्व करत होता, ते पण त्याने. प्रदीप कदम मगाशी आडवे झालेले, आता परत उभे झाले.
आता उभे झाले.
सीताफळ क्रीम
आणि बघू शकता तुम्ही, हे आडवे तिडवे सगळे झालेले आहेत आता. आणि यांचं तर आता यांना उचलून न्यावं लागेल असं वाटतंय.
म्हणजे 250 रुपयाचा पूर्ण मेनू घेतला. त्याला व्हिडिओ बनवायचा आहे ना.
आणि दोन लहान मुलं
संजयच्या घरी कसा व्हिडिओ बनवणार?
इथे झोपायचा आनंद घेताना.
नमस्कार मित्रांनो, मी पंकज Bowalekar तुमचं स्वागत करतोय माझ्या Me Bowalekar या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता, मी पोचलेलो आहे भिवंडी इथे राजधानी dhaba. राजधानी dhaba इथे भिवंडीमध्ये तुम्ही बघाल तर भरपूर सारे हे आहेत, धाबे तर आहेतच, पण हा राजधानी dhaba हा खास करून प्रसिद्ध आहे. कारण इथे बघू शकता तुम्ही की इथे जेवण तर मिळतच मिळतं, त्याबरोबर लहान मुलांसाठी खेळण्याच्या वगैरे पण भरपूर सोयी आहेत आणि लहान मुलं देखील इथे एन्जॉय करतात. त्यामुळे इथे फॅमिली जास्त करून येते, कारण मुलांना देखील एन्जॉय करायला मिळतो. आणि आता आपण इथे पोचलेलो आहे. इथे आम्ही 3-4 वेळा येऊन गेलो आहे, जसं शालीमार dhaba बोला, साई dhaba बोला, असे 2-3 ठिकाणी येऊन आम्ही फूड टेस्ट केलेलं आहे. तर आज आम्ही इथे राजधानी ढाब्यामध्ये फर्स्ट टाईम आलेलो आहे आणि ते आता आम्ही इथे टेस्ट करतो. आता आपण आत जाऊया आणि बघूया की बाबा कसं काय आहे. dhaba देखील तुम्हाला मी आतून दाखवतो आणि त्याच पद्धतीने इथे फूड देखील कसं आहे ते पण आपण बघू. आणि चला मग आता आपण आतमध्ये जाऊन बघूया.
धाब्याला मुख्यतः सगळी गर्दी सुरू होते 10, 10:30, 11, 12 आणि मिडनाईट पर्यंत.
नाही नाही, अजित पण गेला पंकज. हा, नाही गेला.
त्यामुळे खाली आहे.
A few moments later.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे हे जसं आपण आत येतो तसं हे हॉटेलचं एंट्रन्स आहे. आणि इथे पहिलंच इथे तुम्ही बघू शकता की लहान मुलांसाठी हे जम्पिंग जे असतं, जे लहान मुलांना खूप आवडतं, हे इथे या लोकांनी ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे लहान मुलांच्या खेळण्याच्या काही हे देखील ठेवले आहे, जसं पाळणा आहे, घसरगुंडी आहे, जम्पिंगसाठी आहे, दोन टाईपच्या घसरगुंड्या आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता दोन मुलं खेळतात देखील आहे, कारण अजून इथे गर्दी झाली नाही आहे. इथे रात्री खूप गर्दी होते. आणि झाडं पण देखील, सजावट देखील खूप सुंदर आहे आणि बसण्याच्या फॅसिलिटीही खूप छान आहे. असं एकदम राजमहल टाईप आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवतो इथे बसण्याचे सेटिंग्स वगैरे ज्या आहेत त्या. हे बघा, गाद्या वगैरे ठेवलेल्या आहे प्रत्येक ठिकाणी आणि आजूबाजूला झाडं देखील खूप चांगली सजावट आहे. आणि अजून कोण आलं नाही कारण आम्ही खूप लवकर आलो, कारण आमच्या मित्रांपैकी दोन मित्र उद्या त्यांचा 31चा प्लॅन आहे, त्यामुळे ते बाहेर जाणार आहेत. तर आम्ही या ठिकाणी लवकर आलो आहे, त्यामुळे इथे गर्दी नाही. पण इथे तुम्ही जर 12 किंवा 11च्या नंतर आलात तर तुम्हाला इथे भरपूर अशी रहदारी दिसेल. आणि तुम्ही बघा हा dhaba आतून किती सुंदर आहे. हे मेन काउंटर आहे, इथे हा एंट्रेस आहे. त्याच पद्धतीने इथे बसायच्या सोयी पण बघा तुम्ही, फुल एकदम पडदे वगैरे लावून सर्व खूप छान. जास्त गर्दी नाही पण इथे रात्री खूप गर्दी होते आहे. आणि इथे आपण ठरवून इथे बसलेलो आहे. इथे आपले मित्र लोक बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. प्रदीप, चेतन, ते दादा पण बसले आणि राजन आहे. दादा ऑलरेडी ब्लॉगर आहे, तुम्हाला माहीतच असेल.
दुसरा माणूस आणि पंकज सुद्धा आपला व्हिडिओ लॉक करतोय.
तर तो स्वतःचा व्हिडिओ बनवतोय आणि आता मेनू डिसाईड होतात आहे. प्रदीप, मिस्टर प्रदीप कदम,
अरे बाबा,
काय
तुम्हाला कसं वाटतंय आज इकडे येऊन?
आपण परत आलो पापड
खूप छान वाटतंय. अचानक असं प्लॅनिंग झालंय आणि मित्रांबरोबर खूपच छान वाटतंय.
आपला अचानक प्लॅन झाला,
है ना, पापड. हा,
हो,
भरपूर दिवस आपण कुठे गेलो नव्हतो तर,
अच्छा, मसाला पापड जो
कुठेच नाही गेलो. पिकनिक जायचं जायचं पण कधी प्लॅनच होत नाही.
आणि आपले ते गेल्या महिन्यात पण प्लॅन झालेले ते पण कॅन्सल झाले, त्यामुळे
चना कोळीवाडा,
सर्व फिक्स नाही झाले ना, कॅन्सल झाले सर्व.
तर आता पुढचे आपले काय प्लॅन वगैरे काय आहेत का?
गार्लिक हवी तुला?
बघूया आता अलिबागला जायला चाललंय, मित्र बोलतात तर जाऊया अलिबागला आपण.
लेकिन ज्यादा मत डालना, गार्लिक कम बोलना.
थोडा मित्रांना पण वेळ दिला पाहिजे की नाही?
चना गार्लिक
नाही नाही, ते तर जरुरी आहे रे.
हो.
दोन नको, एकच.
दादा, तुला काय वाटतंय?
काय म्हणताय?
तुला काय वाटतंय?
अरे, बऱ्याच दिवसांनी आज आपण सगळ्या मित्रांनी हा प्लॅन केला होता. बरेच दिवस प्लॅन करत होतो आपण कुठे कुठे जाऊया, पण होत नव्हता. आणि आज फायनली आपण आलोय भिवंडीला, ते पण राजधानी ढाब्यावरती. इकडे माझी तर पहिलीच वेळ आहे, पण मी ऐकून आहे की इकडे चांगलं फूड मिळतं आणि फूडची क्वालिटी खूप चांगली असते. सो 31ला न येण्याचं कारण हे की त्यावेळेला फार गर्दी असते आणि त्यावेळेला फूड क्वालिटी पण मिळत नसते. सो आम्ही आज 28 तारखेला झालोय, सॅटर्डे आहे, म्हणजे उद्या आराम करायला पण मिळेल आम्हाला.
ओके, धन्यवाद. राजन, तुला काय वाटतंय?
मी तर ह्या धाब्यावर हा सेकंड टाइम आहे माझा आणि इथे चांगले फ्रुट्स वगैरे भेटतात, छान प्रकारे आहे.
दाखव दाखव. काय यार, तुम्ही लोक विचार करता
पहिला कोणाबरोबर आलेला?
अरे, त्यांना ती गार्लिक आणि ते टाकायला सांगितलं पहिलं.
पहिला मी माझे मित्र मंगेश शिंदे,
सांगितलं ना मग त्याला सांगितलं आज काय परत
ओके, म्हणजे आपले जे नाक्यावरची दुसरी गँग आहे,
नाक्यावरची जी गँग आहे त्यांच्यावर आलो होतो.
आपला मित्र परिवारच आहे, पण आज ते नाही आहेत ना, कारण आपण आज अचानक प्लॅन झालाय, त्यामुळे आपण त्यांना सांगू नाही शकलोय ना.
गर्दी असते आणि मजा असते. उका उका लय भाई,
त्यांना विचारा पाहिजे त्यांच्याकडे काय
आणि आपले चेतन फाटक देखील आले, त्यांना कसं वाटतं विचारूया.
उका वगैरे लय आहे.
हाय, खूप बरं वाटलं.
स्नॅक्स, सलाड, रायता, drink, snacks,
आज मित्रांबरोबर इथे आलो आणि धाब्यामध्ये जेवणाची वेगळीच मजा असते. इथली स्पेशालिटी बघूया आज काय इथलं स्पेशालिटी असेल, त्यानुसार आपण इथे खाऊया.
मग आज आपल्याला फुल धिंगाणा करायचा आहे ना, भरपूर आयटम मागवायचे आहेत ना.
यस.
राजन काय खाणार आहे काय माहित नाही. राजन मटनचा तर शौकीन आहे, पण बघूया आता तो काय मागवतोय, कारण सध्या त्याने जेवण कमी केलं बोलतोय, पण त्याच्याकडे बघून तरी वाटत नाही.
तो सर्च मारतोय गुगलवर काय खायचं ते.
तर बघू आता आपण ऑर्डर देऊया आणि मग ठरवूया काय कसं काय आहे जेवण वगैरे, ते पण सांगूया आपण.
गुगलवर सर्च मारतोय मला माहिती आहे ना, प्रवीण आता मला असं आहे. तो म्हणतो पापड म्हणतो अरे काका, आता तो त्याला काय, त्याला काय बरोबर येत नाही.
तर मित्रांनो, आपला पहिला छोटासा
काय कुठे आहे?
क्रंचीवाला सजेस्ट करू
स्टार्टर आलेला आहे, तुम्ही बघू शकता.
थांब थांब, माझ्या असं
इथे काकडी,
मी आलोय भिवंडीला.
थांब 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 थांब, असं असं पुढं काढ.
हाय संजय सौंदरकर साहेब, नमस्कार.
त्याचबरोबर मसाला पापड आलाय, गार्लिक चणे, शेजवान चटणी, अशा प्रकारे सुंदररित्या बघू शकता तुम्ही.
हा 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 चल, ठीक आहे, ठीक आहे, चल.
ठीक आहे, बंजारा
आपले
मला महिन्यापर्यंत कळलं.
ही आहे काकडी, गार्लिक चना,
म्हणजे फायदा काय सोसायटीमध्ये असून,
भाई याचं आता ना मला
शेजवान चटणी,
हॅलो केतन,
हो की नाही?
मसाला पापड
ए केतन,
आणि हे
मग
अरे तिच्या आला तो त्याचा रूम आहे तिथे आणि तुम्ही त्याला ग्रुप मध्ये ठेवत नाही.
पाणी पण आपण मागवलेलं आहे. आणि अशा प्रकारे मस्त आपले पहिला स्टार्टर आलेला आहे.
हे काय फंडा आहे तुमचा? अरे
घे ना, बोला.
तर आता आपण टेस्ट करूया, खाऊया आणि मस्त.
थंड गरम गरम खा.
त्याच्या नावावर रूम असून तुम्ही ग्रुप मध्ये ठेवत नाही त्याला.
प्रदीप, कसा वाटला?
छान आहे टेस्ट. पहिलाच आता गार्लिक आता मागवलंय, आता तुमचा पापड आहे, अजून
काय खाल्लंय, काय काय मागवलंय?
अरे त्याच्या नावावर रूम आहे,
भरपूर सारं चिकन क्रिस्पी आहे, चिकन चिल्ली आहे, अजून हळूहळू आपण काहीतरी मागवणार आहोत.
मग त्याला सोसायटीच्या ग्रुप मध्ये ठेवला पाहिजे ना तुम्ही.
ओके,
बघूया. हे तर आले ते खूप टेस्टी आहे. साऊथचं खातोय.
ठीक आहे, मग आता टेस्ट करूया, बघूया कसं आहे इकडचा फूड.
सोसायटीचा सोसायटी ऐक ना,
पहिल्यांदाच आलोय त्यामुळे
गार्लिक
सोसायटीचा ग्रुप नाही काय?
आपण तुम्ही बघू शकता आता प्रदीपच्या फरमाईशनुसार फ्राय
चना तर आलेला आहे. आणि
नूडल्स आले.
नूडल्स मागवलेत, कारण त्याला खूप आवडतात ते, कारण तो त्याचा दिवाना आहे, त्याच्यामुळे त्याने खास करून हे फ्राय नूडल्स मागवलेत. बघूया आपण पण टेस्ट करूया. शेजवान चटणी तर खूप टेस्टी आहे. प्रदीप तर पितोय चटणी अक्षरशः.
बघूया आता आपण पण टेस्ट करूया. आता बघू शकता तुम्ही इथे राजनची एक फरमाईश होती. आपण पहिले पण हे गार्लिक चणे मागवलेले, पण राजाला ते मसाल्याचं कोटिंग नव्हतं, त्यामुळे फ्राय गार्लिक चणा आपण आता इथे मागवला आहे. तर राजन, कसं आहे, ह्याची टेस्ट केली का तू?
अजून तर नाही केलंय.
मग करून जर आम्हाला सांगितलंस तर खूप बरं होईल, कारण फरमाईश ही तुझीच आहे त्याच्यामुळे.
I think कोटेडवाले जास्त चांगले आहेत.
छान आहे,
मला वाटतं कोटिंगवाले जास्त चांगले आहेत, कारण त्यामध्ये थोडा स्पायसीनेस आहे, ह्याच्यामध्ये स्पायसीनेस नाही.
छान आहे.
ओके, आणि राजन, दोघांमध्ये तुला कोणते चांगले वाटतात आहे?
मला दोन्ही आवडतात,
फसलेला वाटतोय.
हो का?
पण सध्या हे खातोय मी.
राजनचा प्लॅन फसला आहे.
आणि आपल्या दुसऱ्या मित्रांना पण विचारूया. चेतन, प्रदीप, तुम्हाला कोणते या चण्यांमध्ये जास्त टेस्टी आणि आवडलेत?
आता कोटिंगवाले आणि आता काय राजनचा मारपीट होता काय
जोरात.
काय
खरं तर इथली जी शेजवान चटणी आहे ना, ह्याने इथे रंगतदार मस्त झालेली आहे. त्यामुळे हे जे रेड कोटेड तुम्ही बघा ह्या आणि खूप मस्त वाटतं खायला. आणि त्याबरोबर ही गार्लिक एक नंबर.
कोटिंग केलेले मागवले ना. आता राजन साहेबांनी फरमाईश केली की बिना कोटिंगचे मागूया. आता बघतो मी, टेस्ट करतो पहिले, सांगतो जरा बघूया मित्राची फरमाईश काय आहे. ठीक आहे, थोडं थोडं कोटिंगवाले चांगले आहेत, त्यामुळे मित्राच्या याच्याने आपण हे खाऊया. तर मागवले.
तर आमच्यामध्ये सगळ्यांनी टेस्ट केले आणि त्यांच्या मतानुसार तरी कोटिंगवाले गार्लिक चणाची टेस्ट खूप चांगली आहे. आता तुम्ही बघू शकता की चिकनचे आपले स्टार्टर आले आहेत. हे चिकन कोलीवाडा
अरे
हे आउट असं
आणि हे आहे बंजारा कबाब. हे दोन मेनू आलेले आहेत आणि आपण एक अंडा चिली पण मागवलेली आहे.
मध्ये
तर आता ते घेऊन येतात आहे एक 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 एक. तर आता ह्याची टेस्ट करूया आणि बघूया की ह्याची टेस्ट कशी आहे.
नाही, बोलू एक वेगळंच आहे.
वा.
तर आता आपले चिकनचे डिश आलेले आहेत आणि आता आपण विचारूया आपल्या मित्रांना की त्याची टेस्ट कशी आहे.
अरे पाहतोय मी, म्हणून तर खात नाही ना.
चेतन,
एवढ्या सर्व गोष्टी आल्यात.
काय सांगशील तू?
हा चिकन कोळीवाडा ना एक नंबर आहे, एक नंबर.
तर आपण दादाला विचारूया की बंजारा कबाबची टेस्ट कशी आहे ती.
सर्वात पहिल्यांदा तर मी हे ड्राय चिकन घेतलंय, म्हणजे चिकन कोळीवाडा ड्राय. याची टेस्ट एकदम क्रिस्पी आहे, स्पाइस सुद्धा आहे याच्यामध्ये आणि सोबत जी त्यांनी अद्रक आणि I think हिरव्या मिरचीची चटणी दिली आहे ती खूप अप्रतिम आहे. त्याचबरोबर आम्ही हा बंजारा चिकन चा आयटम पण मागवलाय. हा तंदूर आयटम आहे आणि बटरमध्ये I think त्याला बटर पूर्ण लावलेलं आहे.
याला बुडवलं नाही ना.
तो सुद्धा टेस्ट करतोय मी आज पुदिनाच्या चटणीमध्ये. पुदिना विशेष आहे याच्यामध्ये.
हा क्रिस्पीनेस नाही आहे, पण एकदम ज्युसी ज्युसी म्हणतात ना, ज्युसी चिकन असतं तसं आहे.
हे खाऊन बघ, कितीही बोललास ना मला.
मस्त आहे.
Thank you, धन्यवाद. मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही की आपला एक मेनू आलेला आहे, अंडा चिली.
हा उधर रखो.
आणि आता याची आपण टेस्ट बघूया कशी लागते ती.
आज आयटम जास्त मागवले ते आताच आला.
आणि आता बघू शकता तुम्ही, पनीर चिली देखील आली आहे. राजनची ही डिश होती, कारण तो व्हेजिटेरियन असल्यामुळे त्याने पनीर चिल्ली मागवली आहे. तर राजन आता टेस्ट करेल आणि तुम्हाला सांगेल की कशी टेस्ट आलेली.
एक मात्र व्हेज जेवणारा आमचा माणूस राजेंद्र सावंत, अखेरीस त्यांची व्हेज रेसिपी म्हणजे व्हेज डिश पनीर चिल्ली आली आहे.
तर राजन, कशी टेस्ट आहे?
सुंदर अशी टेस्ट आहे.
पनीर चिल्ली नाही, पनीर क्रिस्पी आली आहे.
आणि केव्हाही धाब्यावरती येण्यासाठी जर भिवंडीला तुम्ही येत असाल तर राजधानी धाब्यावर यावं, तिथे खूप चांगले फ्रुट्स भेटतात.
फ्रुट्स
तर मित्रांनो, आता आपण मागवली आहे दाल खिचडी, कारण स्टार्टरमध्ये सर्व एवढे फुल झाले आहेत, कारण चिकन खाणारं कोण नव्हतं, त्यामुळे राजन आणि मी तर चिकन खात नाही, त्यामुळे हे तिघच होते. आणि यांनी जे मेनू मागवलेले स्टार्टरमध्ये ते त्यांना खूप जास्त झाले, त्यामुळे आता फक्त आपण दाल खिचडीच मागवतोय. आणि आता बघूया आता ती टेस्ट कशी आहे ती. तर दादाला विचारूया की कशी टेस्ट आहे.
एकदम घरगुती चव आहे. नॉर्मल दाल खिचडी जशी धाब्यावर मिळते तशी आहे. उगाचच त्याच्यावरती बटर नाही, तेल नाही आहे. आणि माझ्या मते तुम्ही जर हेवी जर स्नॅक्स घेताय किंवा जर तुम्ही स्टार्टर हेवी खाताय तर त्यानंतर टेस्ट करायला दाल खिचडी काही हरकत नाही आणि खूप चांगली चव आहे. आणि क्वांटिटीच्या हिशोबाने विचार केला तरी पण खूप आहे क्वांटिटी. सो मी प्रेफर करेन की तुम्ही दाल खिचडी इकडची खाऊन बघा.
प्रदीप, तुला कशी टेस्ट वाटली दाल खिचडी?
छान आहे, मस्त आहे.
भाई अब खुद के पनीर हमारे यहाँ पे खपा रहा है.
इतरांपेक्षा तरी छान आहे. या धाब्यावर आलो.
प्रदीप I think असं वाटतंय की ओव्हरलोड झालाय,
प्रदीप
ओव्हरलोड म्हणजे
कारण त्यांनी चिकनचे पीस एवढे खाल्ले की त्याला आता दाल खिचडी पण जात नाही.
ओव्हरलोड झालाय.
तुम्ही बघू शकता, जबरदस्ती खातोय तो असं वाटतंय. आणि राजनच्या फरमाईशनुसार इथे बघू शकता पापड, हे राजनचे फेवरेट असे पापड आहे आणि ते
हा ओव्हरलोड कुठे झाला? चण्यामध्ये ओव्हरलोड झाला होता.
राजाला दोन दोन द्या.
आलेले आहेत. तर राजन, दाल खिचडीची टेस्ट कशी आहे?
खूप छान आहे आणि घरच्यासारखी आहे,
असं वाटतंय की घरी बसूनच जेवतोय असं वाटतंय का तुला? मग घरीच बसून जेवायचं ना, इकडे कशाला आला तो?
घरच्यासारखी आहे तो.
तर राजनला असा फील झालाय की तो घरी बसून जेवतोय. तर चांगला आहे उलट, कारण हॉटेलमध्ये देखील त्याला घरातली चव वाटते, म्हणजे खूप सुंदर अशी बनलेली असणार. तर आता मी पण ट्राय करतो दाल खिचडीची टेस्ट.
तर मित्रांनो, आपलं आता फायनली जेवण कंप्लीट झालंय, सगळ्यांचे कोटा ओव्हर झालाय आणि आता आपण काहीतरी सॉफ्ट ड्रिंक किंवा आईस्क्रीम बघतोय घेण्यासाठी.
जिरा मसाला आहे, जिरा मसाला आहे, जिरा मसाला जिरा क्रीमच्या बॉटल आहेत त्या, जिरा मसाला मागूया.
आणि आता तुम्ही बघू पण शकता की हळूहळू गर्दी याची वाढत चालली आहे, कारण इथे जसं तुम्हाला मी पहिलं सांगितलेलं की 11, 11:30, 12 नंतर इकडे गर्दी वाढत जाते आणि खूप म्हणजे प्रचंड प्रमाणात गर्दी वाढते, कारण हॉटेल सकाळी 4 वाजेपर्यंत चालू असतं.
आम्ही आतली जरा हेल्प.
आणि हॉटेल मालकाच्या सांगण्यानुसार की रात्री 12च्या नंतर प्रचंड म्हणजे बसायला देखील जागा नसते आणि काही नसतं, त्यामुळे खूप छान वाटतं. आता गर्दी होत चालली आहे तसं तर एकदम भारी वाटत चाललंय, कारण पब्लिक येते. पहिले आम्ही आलो तेव्हा असं वाटत होतं की आम्हीच पहिले की हे हॉटेल चांगलं असेल की नाही असं आम्हाला प्रश्न पडले, पण आम्ही फूड टेस्ट केलं, सर्व काय केलं, त्याच्यानंतर तर आम्हाला असं वाटलं की भाई काय हॉटेल आहे मस्त, खूप उत्तम. आणि काही पोलीसवाले देखील इथे बघू शकता तुम्ही की लंच वगैरे करतात आहे, सर्व काय करतात आहे, आलेले आहेत, कारण इथे बाजूलाच हायवे असल्यामुळे इथे आपण बघू शकतो की पोलिसांची इथे नाकाबंदी वगैरे असतेच. अजून एक डिश आलेली आहे,
हे घ्या. Black centre.
क्या नाम है इसका?
सीताफळ क्रीम.
सॉरी, सीताफळ क्रीम.
सीताफळ क्रीम.
आणि हा आपण एक स्वीट डिश आपल्यासाठी आली आहे, सीताफळ क्रीम.
सगळे एक एक घ्या, हे घ्या.
आपण ह्याची टेस्ट बघूया आता कशी आहे.
हे थांबे भाई, भाई शूट आहे भाई.
हे कॉम्प्लिमेंटरी आहे की आपण मागवलंय?
नाही नाही, आपण मागवलेलं आहे.
तर आपण ह्या आयटम मागवलेला आहे.
नेक्स्ट आयटम आलेला आहे आपला.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आपण सीताफळ क्रीम हा जी आपण स्वीट डिश मागवली आहे ती आपण ट्राय करतोय आणि एवढी टेस्टी आहे. खरं सांगू तुम्हाला की सीताफळचा एक एक जी बी असते ती काढून जे आपलं जे आतलं माऊ असतं ते आपल्याला इथे खायला भेटतंय खूप. आणि एवढं जास्त गोड पण नाही जेणेकरून माणसाचं मन हे होईल असं, कारण ऑलरेडी जेवलं तर आता स्वीट खाणं म्हणजे खूप हेवी होण्यासारखं आहे. पण ही खूपच सुंदर असं
हा हे पंकज तू कुठे गेला सीताफळवाला?
सीताफळ क्रीम हा आहे, मला तो खूप आवडला आहे म्हणून मी परत घेतोय. खूप खूप म्हणजे खूप छान. तर तुम्ही हा आयटम इथे येऊन नक्की ट्राय करा असं मी तुम्हाला सांगेन, कारण याची टेस्ट काय वेगळीच आहे, असं वाटतं आपण सीताफळच खातोय.
काय झालं त्याला दिला की नाही?
खाऊन पळाला
खाऊन दिला.
खूप म्हणजे खूप.
तो गेला झिरवायला गेला तो.
मी आता परत एकदा घेतोय,
हा
खाली खाली कडे गेला असेल.
गेलाय.
खूप छान.
अरे बाबा.
सॉरी.
आर्मी कोटिंग
तर मित्रांनो, आता हा नवीन आयटम आहे जो राजन सावंत यांनी आम्हाला सांगितलं, कारण ते पहिले इथे येऊन गेलेले, त्यामुळे त्यांनी आम्हाला प्रेफर केलाय.
हे थांब, थांब, थांब. थांब. हे धर. काला बोलून तर बघा. अरे बस ना आता, किती घेशील?
तर आता आपण बघूया याची टेस्टिंग.
म्हणून मी चमचा चमचा खाली ठेवला ना.
आर्मी पुडिंग हा आईस्क्रीमचा एक प्रकार राजन यांनी सांगितलाय आणि चेतन आता इथे
कसला फ्लेवर आहे? कोणता फ्लेवर आहे? काय सांगेल?
मलाई लागते, मलाई मलाई.
आपल्याला सांगतात
मलई, पूर्ण मलई फ्लेवर आहे.
कसे आणि टेस्टी आहे
आणि सेम ह्याच्यासारखं लागतं पूर्ण
एकदम टेस्ट.
पूर्ण तोंडात टाकायची, पूर्ण मेल्ट होतो.
मी पण आता स्वतः टेस्ट करून बघतो की कसा लागतोय हा आयटम.
फायनली आता आपण डिनर झाल्यानंतर स्वीट डिश मागवलेली होती, सीताफळ क्रीम. ही पहिल्यांदा पण मागवली, पण ती एवढी आवडली की सगळे हावऱ्यासारखे झाले. आणि हा राजन बघू शकता
राजू बोलतो,
हावऱ्या
राजू बोलतो, राजू बोलतो, माझं मला द्या, मला द्या.
वेटरला पण त्याने सर्व करायला दिलं नाही.
वेटर सर्व करत होता, ते पण त्यांनी करायला दिलं नाही. एवढा तो त्या क्रीमचा दिवाना झालाय.
तोंडा पडला म्हणून तर
आता खातोय बघा कसा तो. मगाशी फुल झालेला, मगाशी फुल झालेला आणि आता बघा कसा खातोय.
मगाशी ते कमी जात नव्हते, आज आता
कारण हा आयटमच एवढा सुंदर होता, खायला खूप मजा येते.
हे पंकज संपत नाही, हे पंकज संपत नाही.
कोणाचं काय लक्ष नाही, काय नाही, फक्त खाण्यात बिझी आहे. आपले प्रदीप कदम मगाशी आडवे झालेले, आता परत उभे झाले.
आता उभे झाले.
सीताफळ क्रीम खाऊन पुन्हा उभे.
आणि बघू शकता तुम्ही, हे आडवे तिडवे सगळे झालेले आहेत आता. आणि यांचं तर आता यांना उठून न्यावं लागेल असं वाटतंय.
म्हणजे 250 रुपयाचा पूर्ण मेनू घेतला नाही, खाल्ला नाही.
यांची विकेट पडलेली आहे.
त्याला व्हिडिओ बनवायचा आहे ना,
आणि दोन लहान मुलं
संजयच्या घरी कसा व्हिडिओ बनवणार?
इथे झोपायचा आनंद घेताना.
तर मित्रांनो, आता आपण फायनली बिल वगैरे पेमेंट केलेलं आहे आणि आता आपण चाललो आहे हॉटेलच्या बाहेर. तर जेवण तर खूप छान होता. जेव्हा आलो तेव्हा पब्लिक नव्हती, पण असं वाटत होतं की हॉटेल चांगलं असेल की नाही, पण फूड पण खूप टेस्टी होतं. आणि जे आम्ही लास्टला स्वीट डिश खाल्ली, सीताफळ
एकदम म्हणजे आम्हाला वाटलं होतं 4000 5000च्या घरात जाईल, पण झालं 3800 रुपये बिल झालं.
क्रीम जी आहे ती एवढी टेस्टी होती की आम्ही परत दोन मागवल्या आणि सगळे तुटून पडले. कोणाचं लक्ष पण नाही कोण काय करतंय काय नाही, अक्षरशः तुटून पडले.
खूप आयटम मागवले होते, स्पेशल स्वीट.
तर खूप छान वाटलं इथे येऊन. तर तुम्ही पण नक्की इकडे या, एकदा टेस्ट करा, कारण तुमचे पैसे तर वेस्ट जाणार नाही, कारण जेवणाची टेस्ट खूप सुंदर आहे आणि अक्षरशः एवढी सुंदर आहे की तुम्ही परत परत याल आणि तुम्ही हे सजेस्ट पण कराल दुसऱ्याला की इकडे येऊन नक्की एकदा ट्राय करा. तर लक्षात ठेवा की हॉटेलचं नाव आहे रत्ना राजधानी. आणि इथे तुम्ही आलात तर तुम्हाला तर एंट्रन्स तर कळेल, कारण एंट्रन्सवरच नाव आहे राजधानी म्हणून. आणि इथे आलात की तुम्हाला लहान मुलांसाठी खेळण्यासाठी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे सगळ्या सोयी आहेतच. तर नक्की तुम्ही या गोष्टी येऊन इथे ट्राय करा.
हे माझा मोबाईल कुठे?
आणि मला काय माहीत,
हे माझा मोबाईल.
आणि आमची तर आज खाऊन खाऊन हालत खराब झाली आहे, कारण आम्ही प्रचंड प्रमाणात खाल्लं आणि त्यानंतर स्वीट डिश खाऊन तर एवढी हालत खराब झाली की काय सांगू. तर आता आपण निघूया, कारण रात्रीचे वाजले आहेत जेमतेम 11 वाजलेत आणि आपल्याला घरी पोचायला परत 1.5-1.75 तास लागतील. तर आपण आता इथून निघूया आणि घरचा रस्ता जाऊया, कारण घरी पण टायमात पोचलं पाहिजे. तर मग बघूया आता आपण, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा आणि इथे येऊन एकदा नक्की ट्राय करा. ढाब्याचं नाव आहे राजधानी dhaba. तर असेच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा एकदा भेटू. तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटतोय माझा ते मला माझ्या कमेंटमध्ये कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत bye bye, take care, good night.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama.